जय भवानी श्री इसंपल्ली माता मंदिरात घटस्थापना. मंदिराच्या कळसावर आणि परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. सौभाग्यवती मुक्ताबाई रामराज सोमवंशी यांच्या हस्ते घटस्थापना. प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही हुलसूर येथील जागृत देवस्थान व नवसाला पावणारी देवी जय भवानी श्री इसंपल्ली माता मंदिरात सोमवारी सकाळी सौभाग्यवती मुक्ताबाई रामराज सोमवंशी यांच्या हस्ते पुरोहित बंडुदेव पाठक व प्रशांत पाठक यांच्या मंत्र उच्चारात आई राजा उदो उदो सदानंदीचा उदो उदो जयघोषात घटस्थापना मुख्य गाभाऱ्यात करण्यात आली. दैनंदिन नऊ दिवस कार्यक्रम. पहाटे चार ते सहा काकडा आरती, सकाळी आठ वाजता महापूजा व आरती, दुपारी चार ते सहा हरिपाठ, सायंकाळी सहा ते दहा देवी ग्रंथ वाचन, रात्री दहा ते चार पर्यंत देवींचे जागरण व संगीत भजन असे दैनंदिन कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. देवी ग्रंथ वाचक दत्तात्रय नारायणपुरे, किशन गायकवाड, ज्ञानेश्वर कुशाबा, बालाजी कुलकर्णी, सौ लता गुप्ते, सौ लक्ष्मीबाई मायनाळे व देवी ग्रंथ वक्ते प्रभतराव भुसारे, श्रीमंतराव जानबा, बंडू पाटील, जनार्दन जवळगे, शिवाजी जानबा, इंदुबाई विठोबा पांढरे यांनी सतरंजी देवीला वस्त्रमाळ व चांदीचे लिंग अर्पण करण्यात आले. यावेळी मंदिराचे अध्यक्ष वामनराव बाचीपळे, उपाध्यक्ष विलासराव जानबा, सेक्रेटरी करण कृष्णाजी, नीलकंठ पाटील, रमेश तोटक, संजूकुमार भुसारे, भागवत जानबा, संतोष गायकवाड, जनार्दन जवळगे, प्रकाश हालसे, झटिंग भगुवाले, दत्तू नानपुरे, दत्त कोटमाळे, चंद्रकांत जानबा, बाबुराव निडोदे, पुजारी लक्ष्मीबाई जगदेवी, काशीनाथ मायनाळे, इंदुबाई विठोबा पांढरे, पुरोहित बंडुदेव पाठक, प्रशांत पाठक, गजानन कुलकर्णी व गावातील महिला नागरिक खूप मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. Star Hulsoor news, Hulsoor.
भवानी सरिता हो रात्रीच्या समय जागरण हरिकथा हो आनंद प्रेमे आले सद्भाव निर्मिता हो दो मुला दो माबाई मावलीचा हो आनंद करिता काय मावळीचा हो मुला हो शेतीच्या दिवशी भक्त आनंदवतीला हो घेऊन दिव्य अशी गोंधळ घातला हो गौरी एक हप्ता
हार मुक्ता फळा उदो.